कोल्ह्याचे 2 दिवसाचे पिल्लू पुन्हा आईच्या कुशीत विसावण्यासाठी जुन्नर वन विभागाचे प्रयत्न चालू आहेत. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे महामार्गाला असणाऱ्या अयोध्या हॉटेलच्या मागील बाजूस दत्तात्रय पाटे यांच्या ऊसाच्या शेतीमध्ये ऊस तोडणी चालू असताना ऊसतोड कामगारांना कोल्ह्याचे अंदाजे 2 दिवसाचे पिल्लू आढळून आले. शेताजवळील स्थानिक शेतकरी कृष्णा वाजगे, राजू नेहरकर, गौतम जांभळे यांनी सदरची माहिती वन विभागाला कळवली असता वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव वन विभागाचे वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, वन आपदा मित्र सुशांत भुजबळ यांनी कोल्ह्याच्या पिल्लाला आईच्या कुशीत विसवण्यासाठी क्रेटमध्ये सुखरूप ठेवून बाजूला ट्रॅप कॅमेरा बसविला. मात्र पहिल्या दिवशी हा प्रयत्न अयशस्वी ठरला. पिल्लू लहान असल्याकारणाने वन आपदा मित्र सुशांत भुजबळ यांनी पिल्लाला पाणी व दूध पाजून दुसऱ्या दिवशी पुन्हा आईच्या कुशीत विसावण्यासाठी जागा बदलून दुसरीकडे ठेवले आहे. जुन्नर तालुक्यामध्ये अनेक वेळा बिबट्याची पिल्ले आईच्या कुशीत विसावली आहेत. मात्र कोल्ह्याच्या बाबतीतील हे सुंदर दृश्य पहिल्यांदाच वन विभागाच्या कॅमेऱ्यात टिपले जाणार असल्याचे पवार यांनी सांगितले. Day today news, Narayangaon.